नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कोरेगाव हिंदकेसरी मानाचं हिंदकेसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. मित्रांनो, आजच्या मैदानात घरचा साज आपला पळताना दिसला. आज या मैदानात अं, जगदीश बापू शिंदे यांचा घरचा साज, बैलगाडी क्षेत्रातील देखणं हत्यार pistan बावीस अकरा आणि सोन्या बावीस अकरा मित्रांनो हा घरचा साज पळताना दिसला. आणि गट क्रमांक एकावन्नमध्ये मित्रांनो पित्री लाईव्हवरती जाऊन बघू शकता, खुला असा गटपास केला आहे सोन्याने आणि पिस्टनने. भरपूर दिवसांनी मित्रांनो हा घरचा साज आपला पळताना दिसला. मला मला वाटतं मित्रांनो पहिल्यांदाच घरचा साज आपला पळताना दिसला, पण तुफान असा स्पीड आहे मित्रांनो पिस्टनला आणि सोन्याला. अं, जाऊन बघू शकता गट क्रमांक एक्कावन्न गाडी आता सेमीसाठी पात्र झाली. तसेच मित्रांनो आज बकासूर, मथुर, अं, सुंदर बॉस, अं, सातारा एक्सप्रेस, बलमा, अं, त्याच्यानंतर मित्रांनो अं, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरचा सम्राटसुद्धा मित्रांनो, अं, श अं, परत अं, छत्रपती संभाजीनगरचा लखन, असे मातब्बर आणि नवीन चेहरे देखील मित्रांनो गटपात झाले. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.